व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्वजण. प्राजक्ता वळसंगकर, जिचा इथं गुणगौरव झाला, तिची मी आई. मी स्वतः एक प्राथमिक शिक्षिका आहे. मगाशी सरांनी उल्लेख केला की ती खूप गुणी मुलगी आहे. तर काय गुणी आहे ती? तुम्हाला ती थोडेच गुण, आता तुम्ही फक्त आकडे बघितले तिचे, पंच्याण्णव टक्के, खूप मोठे आकडे आहेत ते. तर तिचे गुण मी सांगणार आहे या ठिकाणी. बघा, मी प्राथमिक शिक्षिका म्हणून जिल्हा परिषद रत्नागिरी इथं कामाला होते. असं म्हणतात की ज्याला कोण नसतो त्याच्या पाठीशी देव असतो. माझ्या मुलगीला सांभाळायला घरी कुणी नव्हतं. खूप अडचणीतून त्या ठिकाणी मी काम करत होते. तर चार वर्षाची असतानाच तिच्यामध्ये इतकी मॅच्युरिटी आली की जी आत्ताच्या पंधरा सोळा वर्षांच्या मुलांमध्ये सुद्धा नसेल. कधी कधी मला इलेक्शन ड्युटीवर किंवा ट्रेनिंगसाठी वगैरे तिला एकटीला घरात ठेवून जावं लागायचं. तर चार पाच वर्षाची मुलगी एकटी, तिला मी सांगितलेलं असायचं, खाऊ ठेवलेला असायचा, कुणाच्याही घरी ती जायची नाही. आपापल्या घरात बसून ती तिला जे सांगितलं असेल ते करत माझी वाट बघत राहायची. अशा पद्धतीनं ती श शहाणी तेव्हापासूनच झाली. त्यानंतर तिच्या शैक्षणिक आयुष्याला सुरुवात झाली. पहिलीमध्ये गेली, पहिल्यांदा ब्रॉन्झ मेडल तिनं कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मिळवलं. जिल्हा स्तरावरती पहिली आली. दुसरीमध्ये ब्रॉन्झ मिळवलं, तिसरीमध्ये मिळवलं, चौथीमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. पाचवी स्कॉलरशिपला तिला दोनशे वीस मार्क मिळालेले होते. म्हणजे अभ्यासात गुणवत्ता तर तिच्याकडं आहेच, पण आता जे गुण सांगते मी, तर डान्स असू दे, जिल्हास्तरीय डान्स स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, चित्रकला चांगली आहे, क्राफ्टची आवड आहे, इव्हन आता स्वयंपाक पूर्ण शिकलेली आहे, स्वयंपाकात पूर्ण मदत आहे, घरकामात सगळं ती मला मदत करत असते. माझी एकुलती एक मुलगी आहे. मी हे का सांगते तर पालकांनी अति लाड मुलांचे करू नयेत. एकुलती एक मुलगी म्हणून मी तिला जगण्यास लायक बनवलेलं आहे. मुलगी म्हणून नव्हे तर एक माणूस म्हणून जगण्यासाठी आवश्यक आहे, म्हणून तू सगळं काम शिक म्हणून मी तिला सगळं लावले. आजकाल खरंच आपण बघतो, आया पहिल्यांदा फोन, जर सरांनी आता तुम्ही उल्लेख केला, पाच सहा महिन्याचं बाळ झालं की आईला कष्ट करायची तयारी नसते. बघा, मी वर्किंग वुमन आहे, मी असं घरी असलेल्या बायकांवर काही कमेंट करत नाही किंवा ब्लेम करत नाही, गैरसमज करून घेऊ नका. पण आपलं काम वाचवण्यासाठी त्याच बाळाला सवय लावतात की फोन बघ. सहाव्या महिन्यापासून त्या बाळाला यूट्यूब बघण्याची, रील बघण्याची, स्क्रीन बघण्याची सवय लागते. त्याच्या डोळ्यावर काय परिणाम होत असेल? वयाच्या सहाव्या वर्षापर्यंत माणसाचा पंचेचाळीस टक्के मेंदू विकसित होतो. त्या विकसनाच्या अवस्थेत तुम्ही त्याच्या डोक्यात काय भरत आहात, काय त्या रील बघतो ह्याचं ऑब्झर्वेशन करता का तुम्ही? किती घाणेरड्या रील येतात त्याच्यावर तुमचं ऑब्झर्वेशन असतं का पालकांचं? तर हे सगळं मुलांमध्ये बदल जेव्हा होतील ज्यावेळी पालकच सुधारतील. आडात नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार म्हणतात, आडच पाण्यानं भरलेला नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार आहे? तर म्हणजे मला अभिमान आहे की माझ्या मुलीचा, तिची आई म्हणून आज माझी इथं मी ओळख करून देते. ती माझी मुलगी नाही, मी तिची आई आहे. आणि नक्कीच भविष्यामध्ये बघा, तिचं टार्गेट गोल सेट झालेलं आहे, क्लिअर आहे, निर्णय क्षमता आहे, सगळ्या ज्या काही क्षमता अपेक्षित असतात एका विद्यार्थ्या म्हणजे मध्ये, म्हणजे आता मी एक शिक्षिका आहे म्हणून त्याबद्दल आमचा खूप अभ्यास, तर त्या सगळ्या तिच्यामध्ये विकसित झालेल्या आहेत. आणि ह्या आपल्या मुलांमध्ये विकसित होण्यासाठी आई आईनंच का, आता स्त्रियांमध्ये काय आलेलं आहे हल्ली फॅड, स्त्री पुरुष समानतेचं हे आलेलं आहे. आणि मग बाप बाबानं नाही का करायचं, तर पुरुष हे कामासाठी बाहेर असतात आणि आई ही पहिली शिक्षिका असते मुलाची. आई जवळ मूल जास्त प्रमाणात असतं वावरत, त्यामुळं बाबांनी तर लक्ष द्यायचंच आहे, पण पहिली शिक्षिका ही आई आहे. सहा वर्ष पूर्ण झाल्यानंतर मूल शाळेत येतं, ज्यावेळी त्याचा मेंदू पंचेचाळीस टक्के विकसित झालेला असतो. मग त्याच्या त्या आता कोरीपाटी नसतात मुलं आमच्या हातात येतात ती, तर त्याच्यामध्ये तुम्ही प्राथमिक शिक्षण अगदी तुम्ही घरातून देऊ शकता, अगदी अनौपचारिक पद्धतीनं शिकवलं पाहिजे मुलाला, औपचारिकतेनं शिकवायचं नाही आहे, अनौपचारिक पद्धतीनं मुलांना शिकवाय, खेळातून जे शिकतात ते ज्यादा शिकतात मुलं. बघा आता दहावी बारावीचे आणि इतर त्यांचा सत्कार बघण्यासाठी छोटी मुलं पण या ठिकाणी आलेली आहेत. मुलांनो, ह्यातून तुम्ही इन्स्पिरेशन घ्यायचंय, नुसतंच इथं असं म्हणजे हे लक्षपूर्वक ऐका. सरांनी सुद्धा खूप छान या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. भविष्य तुमच्या पुढं पडलेलं आहे, सरांनी सांगितलेलं आहे पाच वर्ष कष्ट करा. बघा, विश्रांतीच्या काळात घाम गाळा. बरेचसे असे मोटिवेशनल तुम्ही सुविचार वगैरे ऐकता, सगळे यूट्यूब बघा तुम्ही, शैक्षणिक व्हिडिओ आहेत चांगल्या ह्याच्यासाठी, विज्ञानाचे फायदे तोटे तुम्ही अभ्यासलेले आहेत, तर यूट्यूबवर जे काही चांगलं मिळतंय त्याचा शैक्षणिक व्हिडिओ आहेत. आयांनी पण मुलांना द्या तुम्ही बघायला, पण त्याच्यावर ऑब्झर्वेशन करा, चांगले व्हिडिओ काढून द्या त्यांना, शैक्षणिक व्हिडिओ द्या. खूप छान छान चॅनल आहेत, तर अशा पद्धतीनं त्याचा फायदा करून घ्या तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये. बघा आता एक मी इथं या ठिकाणी कविता सांगणार आहे, मी आपल्या सावरकरांनी लिहिलेली आहे. असंख्य आमची ध्येया शक्ती, असंख्य अन आशा, असंख्य आमची ध्येया शक्ती, असंख्य अन आशा, किनारा तुला पामराला. बघा, ज्यावेळी समृद्धीचं उदाहरण आपण द्यायला जातो की ज्याला काही लिमिट नाही आहे, त्यावेळी आपण कुणाचं उदाहरण देतो? समुद्राचं उदाहरण देतो. समुद्र कसा आहे? अथांग आहे, अथांग, नजरेत मावत नाही. हं, पण सावरकरांनी काय म्हटलेलं आहे? त्या समुद्राला पामर म्हटलंय. पामर म्हणजे गरीब, पामर म्हणजे गरीब, समुद्राला गरीब म्हटलेलं आहे. आमच्या आशा आणि आमची ध्येयाशक्ती असंख्य आहे, म्हणजे अमर्याद आहे. आम्ही जर मनात आणलं तर आम्ही काहीही करू शकतो, पण समुद्रा तुला किनाऱ्याची मर्यादा आहे. बघा, मग हे तुम्ही काय व्हायचंय, स्वतःला विकसित करायचं आहे.
हं? बदल जर दुसऱ्या बदल कुठून करायचा असतो? स्वतःपासून सुरू करायचा असतो, दुसऱ्यापासून नाही. शिवाजी हा दुसऱ्याच्या घरात जन्मला पाहिजे, माझ्या नको. ही प्रवृत्ती नको आहे आता. स्वतः बघा, जिजाबाईंनी त्या काळामध्ये गर्भसंस्कार केले. गर्भात मूल असल्यापासून त्या बाईनं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न जिजाबाईनं पाहिलं आणि त्या पद्धतीनं मुलगा घडवला, त्या पद्धतीनं त्यांना भीमाच्या अर्जुनाच्या गोष्टी सांगितल्या आणि त्या पद्धतीनं शिवराय घडले. ह्याच्या मागं एक आईच आहे, हाय की नाही? म्हणजे स्त्रीचं स्त्रीकडं निसर्गानं बघा मुलाला जन्म घालण्याची, हा निसर्ग पुढं चालवण्याची ताकद स्त्रीकडं दिलेली आहे. म्हणजे स्त्रीचं सामर्थ्य किती आहे. त्यामुळं स्त्रियांनी जागं व्हायचं आहे आजच्या काळामध्ये. आज अतिशय समाजाची नीतिमत्ता ढासळलेली आहे. फक्त मार्क बघू नका, नव्वद पंच्याण्णव शंभर डझंट मॅटर, आकड्यांना काही महत्त्व नाही. सरांनी सांगितलं जशी त्याला आवड आहे, अ, मी शिक्षिका आहे, माझा त्याच्याशी जवळून संबंध आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे आपलं दोन हजार वीस साली, राज्य अभ्यासक्रम आराखडा आलेला आहे दोन हजार चोवीस साली. हल्ली इंग्लिश मिडियमचं खूप पॅ-, फॅड आलेलं आहे. इंग्लिश मिडियमला मुलं गेल्यामुळं काय व्हायला लागलंय, भावनिक त्यांची हे कमी व्हायला लागले, सामाजिक कौशल्य त्यांच्यामध्ये विकसित होईना झालेत. इंग्लिश मिडियमला फक्त डिसिप्लिन आणि प्रेझेंटेशन असतं, युनिफॉर्म, तुमचे सू ते सूट बूट हे शो ऑफ नुसता. खऱ्या आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा, मराठी मीडियम, आपण महाराष्ट्रीयन आहोत, मराठी भाषेचा आपल्याला अभिमान पाहिजे. नुसते स्टेटस लावायचे, दंगली करायच्या हे नाही. बदल हा आपल्यापासून सुरू करा. स्कूल बस न्यायला आली, माझं मूल ह्या शाळेत गेलं त्या शाळेत गेलं म्हणजे मोठेपणा झाला का तो? ते मूल काय घडलंय हे महत्त्वाचं आहे. बघा आज किती बातम्या आपण बघतो, विनयभंग बलात्कार. का बरं? शिवाजी महाराजांनी कल्याणच्या सुभेदाराचा खजिना लुटला होता सेवकांनी, आणि त्यावेळी त्या ती सून, अ, त्या सुभेदाराची इतकी सुंदर होती, इतकी रूपवान होती, तर तिला पण पकडून आणलं होतं त्यांच्या मावळ्यांनी. आणि त्या काळात कशी होती प्रथा, राजा एखाद्या म्हणजे अशा स्त्रिया भरपूर जनानखान्यात वगैरे बाळगल्या जायच्या, पण त्या स्त्रीला बघून शिवरायांनी उल्लेख काढला, अशीच असती आई आमची सुंदर रूपवती, आम्हीही झालो असतो सुंदर बदले छत्रपती. त्या स्त्रीला बघून आईची आठवण आली त्यांना. ते म्हणाले नाहीत माझी बायको अशी सुंदर पाहिजे होती किंवा आता ही मला आवडलेली मी तिला साडी चोळी देऊन आहेर करून तिला तिच्या घरी सुखरूप पा-, पाठवलं. शाहिस्ते खानानं स्वतःच्या डायरीमध्ये उल्लेख केलेला आहे की आमच्या स्त्रिया जर शिवाजी महाराजांच्या कैदेत असतील तर त्या निश्चितच सुखरूप असतील. म्हणजे शत्रूनं सुद्धा विश्वास करावा असा आमचा राजा होता. आणि आज आम्ही काय ऐकतोय, बापानं मुलीवर बलात्कार केला, भावानं मुलीवर बलात्कार केला, आणि किती घटना आम्ही बघतोय उघड्या डोळ्यानं. ही मुलं आमची काय बघतायत, काय शिकतायत, काय आपण त्यांच्यावरती मूल्य विकसित करतोय. तर अजिबात तुम्ही मार्कांना महत्त्व देऊ नका, आकड्यांना महत्त्व देऊ नका, तुलना करू नका. पाच बोटं सारखी आहेत का आपली? लहान मोठी आहेत, त्यामुळं मूठ घट्ट होते, त्यामुळं वस्तू पकडू शकतोय. सगळी समान असती तर मूठ पकडली असती का? कोण वक्ता होणार, कोण श्रोता होणार, स प्रत्येकामध्ये पिंडे पिंडे मतीर भिन्न, प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळे गुण आहेत, ते स्वीकारायला शिका. पालकानंच मुलाला स्वीकारलं नाही तर समाज पण स्वीकारणार नाही. आणि स्वतः मुलांनी स्वतःला स्वीकारलं पाहिजे. मी कसा आहे, माझी काय बौद्धिकता, मला काय आवडते, स्वतःला आधी स्वीकारा. कुटुंबामध्ये मुलाला संरक्षण मिळालं पाहिजे. आई ही पहिली गुरु आहे आणि कुटुंब ही पहिली शाळा आहे. मुलाचं व्यक्तिमत्व जसं आहे त्याला कुटुंबामध्ये स्वीकारा आधी आणि त्याला खतपाणी घालवा घाला तुम्ही, आणि निश्चितच मुलं काय होतील, यशस्वी होतील. बाळांनो, लो एम is crime असं ए पी जे अब्दुल कलामांनी सांगितलेलं आहे. लहान ध्येय ठेवणं हा गुन्हा आहे. मोठं स्वप्न बघा आणि त्या दृष्टीनं कार्य करा. आणि सर प्लीज don't mind, पण मला एक मुद्दा तुमच्या ह्याच्यातला सांगायचा. तुम्ही छानच बोलला, पण जी निर्भीडता तुम्ही त्या आसावरीच्या बाबतीत सांगितलं तर ती तुमच्या गाडीवर बसली नाही, तो तिचा योग्यच निर्णय होता या ठिकाणी. ही निर्भीडता, ही निर्भीडता म्हणता येणार नाही. तिनं अतिशय योग्य निर्णय घेतला की तुम्ही तिला ओळखत नव्हता, रेनकोटमध्ये होता. आजच्या काळात मुलींनो हेच, आणि बॅड टच गुड टच तुम्हाला शाळेतही शिकवले जात असतील. लाजायचं नाही अजिबात, शेअर करायचं, आपल्या आईशी शेअर करायचं, आपल्या शिक्षकांशी शेअर करायचं. आणि अजिबात अनोळखी व्यक्तींना आपण कितीही त्यांनी काहीही सांगू दे, त्यांच्याबरोबर आपण जायचं नाही. निर्भीडता कुठं पाहिजे तुम्हाला? काय त्यांना बोलला की दोन कानाखाली वाजू, ही निर्भीडता पाहिजे. स्टेजवर बोलण्याचं धाडस पाहिजे, समाजामध्ये वावरण्याचं धाडस पाहिजे. आणि अजिबात स्त्रियांनी सुद्धा मुलगी म्हणून तिला तू मुलगी आहेस, तू हे केलं पाहिजेस, तू मुलगी, हे आपण घरात बिंबवतो. मुलगा एखादं काहीतरी करायला लागला काम, ए तू काय बाईला आहेस का, तू काय बाईसारखं काम करतोस, असं आपण त्याला म्हणतो. ही परिस्थिती आपण बदलली पाहिजे. हाच मला एक सगळ्यांना हे द्यायचं होतं. आणि हा कार्यक्रम या ठिकाणी छान अतिशय गेल्या वर्षी पण खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आयोजन केलं होतं कार्यक्रमाचं, आणि ते म्हणतायत त्या पद्धतीनं सगळ्यांचाच हे पाठिंबा असला पाहिजे आणि अशाच कार्यक्रम होत राहोत. धन्यवाद.